गेले 5 वर्ष झालं सातत्याने विविध योजनेत, म्हैसा योजना असेल, पाटबंधारा खात्याचे प्रश्न अधिकारी असतील, अंगणवाडी सेविकाताईंचे असेल, जनरल मोटरचे प्रश्न असतील, डीपीचे असतील, परत आपले टॉवरचे असतील किंवा रस्त्याची तयार झालेले मूलभूत सुविधा मुद्दे असतील, तसेच आपले मिरज मिशनचे कर्मचाऱ्यांचा लढा असेल, अशा असंख्य कामाचे विषय गेले 5 वर्षात मी सातत्याने काम केलं. कुठेही कोणत्याही पद्धतीची कामामध्ये तरतूद न करता मी हे काम करत राहिलं. त्यामुळं आज आपण बघतोय की आमच्या प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येनं इथं सर्व मिरजकर जनता, स्वाभिमानी मिरजकर जनता उपस्थित आहे. मला सांगायला आनंद होतोय की गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये 12 ते 13 माजी आजी नगरसेवकांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसंच राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा आम्हाला काल पाठिंबा दिला आहे. समस्त मराठा बांधव आमच्या बरोबर आहेत, जैन बांधव, लिंगायत बांधव आमच्या बरोबर आहेत, समस्त मिरजेचा स्वाभिमानी मुस्लिम समाज आमच्या बरोबर आहे. कारण की सर्वांना माहित आहे आमच्या समाजात सुद्धा की आत्ता जे उमेदवार दिलेत हे कुठंतरी गेले 15 वर्षातल्या मॅच फिक्सिंगचेच उमेदवार आहेत. कारण की त्यांनी त्यांच्या पाहुण्यांनाच उमेदवारी दिली, पाहुण्यांना उमेदवारी दिली आणि छाती ठोकपणे सत्तेधाऱ्यांनी सांगितले, पुढच्या पक्षातला उमेदवार मीच ठरवतो, जे की त्यांनी ठरवलेलं आहे. गेल्या 5 वर्षे 9 वर्षात आपण बघतोय की पावसाळ्यात छत्री उघडल्यासारखे येणारे आयात केलेले महाआघाडीचे जे उमेदवार आहेत यांची नाळ कोणत्याही प्रकारे जनतेच्या मनामध्ये आणि स्वाभिमानामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांनी म्हणजे आपलं स्थान निर्माण नाही केलं. परंतु आम्ही उमेदवार आहोत, आत्ता येतात आणि 5 वर्षांनाच जातात. ही स्वाभिमानी मिरजकर जनता या गोष्टी कोणत्याही विसरणार नाही. कारण की ही आता लढा जो आहे हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, हा जो लढा आहे मिरजेच्या स्वाभिमानाचा, अस्मितेचा विरुद्ध गेल्या 5 वर्षात 15 वर्षात ठेकेदारांनी जे लुटलं ह्यांचा आहे. मिरजेच्या जनतेनं सातत्यानं दाखवून दिलेलं आहे बाकी काय, मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला इथे एक शिपाई म्हणून हे संविधान वाचवण्याचा एक शिपाई म्हणून पाठवून दिलं, त्यामुळे असंख्य शिपाई जे आहेत संविधान वाचवण्यासाठी, इस्लाम धर्म वाचवण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत. आपण बघतोय की आज जे दोन पक्ष आहेत त्यांनी मुस्लिम समाजा बांधवांच्या गरिमेवर काही वर्षांपूर्वी हात घातला, जी मस्जिदी पाडले त्याचं श्रेय घेणारे हे दोन्ही पक्ष आहेत. त्यामुळं मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे, स्वतःचं अस्तित्व ठेवून ही मिरजेची जनता लढत आहेत. आपण बघितलं मोठे नेते काय म्हणतात की मिरजेच्या जनतेच्या लोकांचा कधी अंदाज नाही लागला, परंतु मी आज उलट बोलतो, मिरजेच्या जनतेच्या मनातला उमेदवार तुम्ही कधी दिला नाही. त्यामुळे मिरजेची जनता सातत्याने आपल्या मनातला उमेदवार निवडून आणते. तिथं याचं जिथं जास्त उदाहरण जे आहे हाफिजभाई दत्तुरे साहेब, एक सर्वसामान्य घरातला भट्टीवाला उमेदवार, कष्ट करू घरातला, त्यांना 2 वेळा, त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, तिथं जनशक्तीचा मोठा विजय झाला आणि हाफिजभाई दत्तुरे साहेबांचाच लहान भाऊ म्हणून आज त्यांनी मला हे साथ द्यायला लागले. हजारोच्या संख्येनं तुम्ही बघता इथं जनता उपस्थित व्हायला लागली आपल्या प्रचार रॅलीला फक्त.
त्यामुळं गेले 5 वर्षात मला जे जर आशीर्वाद दिला, मी यांना वचन दिलंय की तुमच्याच सेवेत पुढचे 5 नाही 50 वर्ष मी माझे अर्पण करेन. आज आपण बघतोय प्रकाश आंबेडकर साहेबांची जी तब्येत आहे कुठंतरी खालवत चाललेली आहे, खालवलेली आहे. त्यामुळं त्यांचे महाराष्ट्रातले सभा सगळे रद्द झालेत. त्यामुळे आंबेडकर साहेबांनी सर्व संविधान प्रेमी, सर्व संविधान रक्षक फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे यांना आदेश दिलाय की कुठंतरी आपल्याला संविधान वाचवायचं आहे, कुठंतरी आपले धर्म वाचवायचे आहेत. त्यामुळं काही पण करून मिरजेमध्ये आज आपण बघतोय की काही दिवसापासून एकच वातावरण झालंय की वंचित विरुद्ध भाजप. कारण की दुसरे जे उमेदवार आहे 5 वर्ष कुठंच दिसले नाही, जनतेची नाळ नाही जोडलेली, कुठेतरी पावसाळ्यात आल्यासारखे आहेत. त्यामुळे ही गोष्ट मिरजे जनता नाही विसरणार. त्यामुळं हजारोच्या संख्येनं आज आमच्या इथं सर्व संविधान रक्षक प्रेमी जे आहेत ही उपस्थित आहेत. ही लढाई ही विज्ञान माने किंवा वंचित विरुद्ध बीजेपी नसून सर्वसामान्य घरातल्या स्वाभिमानी मिरजकर जनतेच्या मनातली लढाई आहे. ही संविधान मानणाऱ्या विचारांची लढाई आहे, संविधान वाचवणाऱ्या लोकांची लढाई आहे, मिरजेच्या सच्च्या कट्टर आणि स्वाभिमानी जनतेची लढाई आहे. त्यामुळं जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात जसं तुम्ही हजारोच्या संख्येनं मला इथं साथ दिली.